वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. ओवी.
एकसष्ट साठ झाले.
बासष्ट. इंद्रिय मांडिले बंड. यम संचरी अधोगती.
यम संचर्या धोगती शिन केली शरीर शक्ती त्यासी लावण्या ख्याती अक्षय निश्चिती स्वमित्र करीन.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान महाराज की जय, वैद्यनाथ भगवान की जय, सोमेश्वर भगवान की जय, जगमित्र नागो महाराज की जय, सब संतन की जय हो.
श्री गुरु ज्ञानदेव भगवान की जय.
शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज त्यांची कृपापात्र शिष्य गावा महाराजांचं चालू आहे रामायण. त्याच्यामध्ये नारायण लीला चालू आहे. सुंदर सुंदर वक्त्यांनी ज्ञानवान गुणवान अगदी व्यवस्थितशीर सांगितलेले. आता मला काय म्हणून बसवलं हे मला अगोदर कळायला दोन ओव्या सुधाराव्या लागतात. हा प्रकरण असं आहे, नरली नारायण लीला चालू आहे. ज्ञानेंद्रिय संपले, कर्मेंद्रियाबद्दल भगवान बोलतात, माझ्या लक्ष्मणाच्या हातावरून इंद्राने आपलं अस्तित्व कमकुवत केलेले, काढून घेतलेले, इंद्राला शिक्षा लावीन. नंबर दोन, गुदेंद्रियावरून यमाने आपलं अस्तित्व कमी केलेलं आहे, त्या यमाला शिक्षा लावीन, असा ओवीचा अर्थ आहे.
ब्रह्मयाने केला निरोधो कुंटला रती स्वानंदो त्याचा छदुनिया बाप अखंड आनंद भरिनो.
नंबर तीन, आता समोर बसलेली सर्व श्रोते मंडळी, माता माऊली असो पुरुष मंडळी असो, ह्या ओव्या वाचल्या वाचल्या कळण्यासारख्या, विश्लेषण करून सांगावं असं काही प्रयोजन नाही. आणि उगाच काही बोलण्यापेक्षा ओवी वाचल्या वाचल्या कळाले ब्रह्मदेवाने लक्ष्मणाच्या या इंद्रियावरचं आपलं अस्तित्व कमी केलेलं आहे, त्या ब्रह्मदेवाला शिक्षा लावेल असे भगवान बोलले.
केली उपेंद्र चरणोक्ती कुंटली गमना गमन शक्ती त्यासी लावण्या ख्याती उर्मिलापती उठविन.
नंबर चार, भगवान बोलू लागले, पाया दैवता तिने आपलं अस्तित्व कमी केलेलं आहे, त्याला मी शिक्षा लावेन आणि लक्ष्मण पूर्वत चालेल असं करीन. आणखीन एक ओळी वापरतात, वाचा.
बळीने द्वारपाळ केला वामन त्रिविक्रम भला, खिळीन स्वमित्राच्या पाऊला चालवीन मग सुखे.
पूर्वी बळीराजानं त्या देवाला शिकवलं ना, अभिमान झाला. देव भक्त देव मोठा का भक्त मोठा? देवाला थोडा अभिमान झाला आणि ते अभिमान भक्तांनी काढून टाकला. म्हणून असं एक म्हणणं आहे, बिकट वाट वैवाट नसावी, धोपट रस्ता सोडू नको, संसारामध्ये असा आपल्या उगीच खटपट करू नको. मी मोठा शहाणा गर्वभार, हेच लोक म्हणतात मला नरलीला सांगू द्या, नारायणीला सांगू द्या. काय अभ्यास केलाय की आणखी गुरुजीलाही कळालं, मला तर कवाच कळत नाही. मला काय अभ्यास केलाय सांगा ना तुम्ही. पण मी मोठा शहाणा, घनाटेही गर्वभारा वाहू नको, एकाहून एक चढ जगामध्ये थोरपणाला मिळू नको. महाराज वाचणारे सुद्धा एकापेक्षा एक आहे. पहिला अध्याय तोडीमध्ये वाचतात, दुसरा अध्याय मालकंस मध्ये वाचतात, तिसरा अध्याय शिवरंजनीमध्ये वाचतात. हे आता कळतच नाही काय करावं. काल मी बोलून गेलो बर का, वाचणाराला वाचणाराला तालाच ज्ञान असावं. कळालंय का तुम्हाला हे बोललेलं? ताल म्हणजे काय कळत आहे का? नाही कळत. वाचणाराला तालाचं ज्ञान असावं. नंबर दोन स्वराचं ज्ञान असावं. नंबर तीन वाचण्यामध्ये स्पष्टता भाषेचं ज्ञान असावं. आणि नंबर चार या सगळ्यामध्ये गोडवा असावा. कसे वरडालेत, कसे वाचायलेत. आणि सांगणारा सांगणारे त्यांचेच दोस्त आहेत की, आम्ही त्यांचेच दोस्त मारू, आम्हाला तरी काय कळत, कुठलं काय सांगावं काय नाही ते काय कळत नाही. म्हणून भगवान म्हणू लागले, माझ्या लक्ष्मणाच्या पायावरची दैवता वामनाला बळीने शिक्षा लावली तरी पण माझ्याशी हेळसांड करतो, त्याला ताळ्यावर आणि पूर्ण पूर्ववत करीन.
नभे मांडिले दोन निशेष कुंटला शब्द, उडून त्याचा शून्यवाद अनाय शब्द काढिना.
नभ इंद्रिय वाचा, एवढंच तोंड आहे, एवढंच तोंड आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये काय देवानी कलाकुसरी बसवली.
आलं का लक्षात? आणि म्हणून माझ्या लक्ष्मणाच्या इथलचे दैवता काढून घेतलेली आहे, त्या मी रुद्राला आकाशाला शिक्षा लावीन आणि माझ्या लक्ष्मणाचं बोलणं पूर्ववत करीन असे भगवान बोलले.
चंद्रपिढीला अक्षय रोगे तरी निशळ न राहे उगे, सुमित्राचे मन नेले वेगे, मूर्छित करो राहिला.
नंतर भगवान शरीरातल्या आतल्या भागामध्ये घुसले, जे की दृश्य भाग नाही, दिसत नाही, आहे का नाही याच्याबद्दल आणखीन स्पष्टीकरण विज्ञानामध्ये झालं नाही. हे अंतःकरण कुठं असतं नेमकं, याच्यामध्ये असलेल्या अनंत वृत्त्या पैकी मन, बुद्धी, चित्त, अहंकार. कोणी म्हणतं इथं गोळा असतंय त्याला बुद्धी म्हणतात, कोणी म्हणतं इथं मन असतंय, हे सगळं खोटारडेपणा आहे. ह्या वृत्त्या आहेत, अंतःकरणाच्या वृत्त्या आहेत. आणि या वृत्त्यापैकी भगवान बोलू लागले, पहिली वृत्ती मन. माझ्या लक्ष्मणाच्या मनाबद्दल काय वापरतात ऐका.
ऐसे दंडीन मी त्यासी स्वय विसरून निज धर्मासी,
त्या चंद्राला
सांडून संकल्प विकल्पासी, उठवीन स्वमित्रासी निर्विकल्प.
भगवान बोलतात, माझ्या अधिकारापैकी काही अधिकार चंद्राला दिलेला आहे. दोनच गोष्टीमध्ये, संकल्प आणि विकल्प. तरी एवढा शेपारून गेला, पण त्याला माहिती नाही माझ्याकडे काय अधिकार आहे ते. माझ्याकडं या मनाच्या ज्या अवस्था आहेत, मूढ, क्षिप्त, विक्षिप्त, निरुद्ध, एकाग्र, सविकल्प आणि निर्विकल्प हे शब्द आला बघा इथं. अरे तुला माहिती नाही मी याच्या पलीकडचा आहे. माझ्या लक्ष्मणाला संकल्प विकल्प अलीकडे ठेवणार नाही, निर्विकल्प या अवस्थेवर नेऊन पोहोचीन. माझ्याशी अशी हेळसांड का करतोस? भगवान म्हणू लागले, एकदा का निर्विकल्प अवस्थेमध्ये जर लक्ष्मण नेऊन पोहोचता केला ना, पुन्हा या सृष्टीचा, पुन्हा या संसाराचा, पुन्हा कशाचाही संबंध राहणार नाही. अशा प्रकारे चंद्राला धमकी दिली.
ब्रह्मयाने बुद्धी केली मंद, उडवीन त्याचे ब्रह्मपद, सौमित्रासी निर्विकल्प शुद्ध, स्वरूपाबोध जव करी.
नंबर दोन, बुद्धी. बुद्धी जन्मल्याबरोबर आई वडिलाच्या संयोगातून निर्माण झालेलं तत्व आणि देवानं प्रस्थापित केलेली ही बुद्धी आहे. पण त्या बुद्धीचा विकास करावा लागतो बरं का. बुद्धी जागेवर ठेवून चालत नाही. बुद्धीचा जर नाही विकास केला माणूस बुद्धी बनतो, आणि बुद्धीचा जर विकास केला तर माणूस सर्वे सर्वा बनतो. लक्षात घ्या, बुद्धीचा विकास करावा लागतो. खेड्यापाड्यातले बहुजन समाजातले गोरगरिबाचे मुलं, गरिबाचे मुलं कलेक्टर झाले, मोठे मोठे ऑफिसर झाले, बुद्धीचा विकास केला म्हणून. चहा विकणारा माणूस रेल्वेमध्ये चहा विकत होता एक माणूस, चाय चाय म्हणायचा आणि एका माणसाच्या अंगावर पाडला, आमच्या प्रकाशराव साहेब साहेबाच्या. ती रागावले, मी कॉलेजचा प्राध्यापक आणि मला कसं पाडला? ते असं हात जोडले बर का. पुन्हा पुन्हा देशाचा पंतप्रधान आहे आता, चहा विकणारा माणूस. अरे बुद्धीचा विकास करा, मुलाबाळावर संस्कार करा. मुलगी असो मुलगा असो, संस्कारानं मुलं हे लेकरं वाया गेले, लक्षात घ्या. आई वडिलाच कळना. आणि म्हणून भगवान म्हणू लागले, माझ्या लक्ष्मणाच्या बुद्धीच्या ठिकाणी तुला नेमलं म्हणून असा कुटाणा करतो का? ब्रह्मदेवाला धमकी दिली.
रुद्रे अहंकार केला क्षीण, त्यासी सोहमार करीनो, संवर्तका संवरुनो, धरी स्वरूप भाभिमान जव स्वमित्र.
हो, रुद्र अहंकार, अहंकार, अभिमान, स्वाभिमान असे हे समानार्थी शब्द आहेत. मला गुरुजी कधी म्हणायचे बर का माऊली महाराज, राम मंदिर होईल का आपल्या काळामध्ये?
वा.
हमेशा विचारायचे. मी गप्प बसायचे येड्यासारखं, मी येड्याच ना. हा, पण आता एवढा आनंद झालेला आहे, लक्षात घ्या. ऐका मंडळी, दोनशे आठ देश आहेत या पृथ्वीवर. दोनशे आठ दोनशे आठ देशातल्या कोणत्याही मंदिराची पाहणी केली साहेबांनी, आणि या दोनशे आठ देशामध्ये असं मंदिरच निर्माण कोणी करू शकणार नाही म्हणून चार हजार कारागीर लोक रात्रंदिवस राबवून बावीस तारखेला प्राण प्रतिष्ठा होणार आहे. तीन मूर्ती आणल्या जगातून, रामाच्या तीन मूर्ती आणल्या. त्याचं एक मंडळ नेमलेलं आहे, कोणती मूर्ती स्थापन करायची जगामध्ये. आणि हजार वर्ष आयुष्याचे ते एक खांब उभं केले, एक हजार वर्ष जमणार आहे. हे अभिमान आहे महाराज. आम्ही भारत देशातले लोक, आमच्या भारत देशामध्ये आमच्या रामासारखा, प्रभू रामासारखा एवढा मोठा देव आपल्या समोर प्रस्थापित होत आहे, याचा अभिमान आम्हाला आहे. रामायण गावगाव चालतं, त्याचा स्वाभिमान गुरुजींना आहे. आणि आम्ही चालवतो असा अहंकार तुम्हाला असायला पाहिजे. म्हणून या अयोध्या नगरला द्यावं तेवढं अयोध्या नगरच आहे, राम मंदिर आहे. म्हणून अशा प्रकारे अभिमान स्वाभिमान असायला पाहिजे. पण कुठं असावा आणि कुठं नसावा हे कळायला पाहिजे तुकाराम महाराज. नाही तर महाराज नरलीलाच नाही दिली म्हणून गेलं पळून महाराज. इथं काय अभिमान आहे?
केड्याचा बाजार, तुला कुठं वागावं कसं कळना, कुठं बसावं कसं कळना, काय बोलावं हे कळना. मला दरडावू लागला. म्हणलं महाराज सांगा बरं तिथं जाऊन मला द्या म्हणून नरडीला. आणि म्हणलं मलाच देतेत का नाही की माझी भानगड बघायला तुझं कुठं मांडा. वाचा पुढची.
विष्णू येवनिया त्वरित न करी स्वमित्रा सावचित्तो, तरी तो करीन पदच्युतो
हो मंडळी
सर्वगतो देशधडी.
बर का, मी तुमच्या भावासारखा लेकरासारखा मला अधिकारच नाही. हे चित्त आहे ना फारच महत्वाचं आहे. आमचे गुरुजी सांगतात, गुरुवर्य गुप्ते गुरुजी, हे शक्तीचे प्रसंग सांगायला वर्षभर लागतं, लक्षात घ्या. एवढ्या धावपळीमध्ये काय सांगावं? अरे चित्त आहे, हे चित्त चैतन्यमय झालं पाहिजे. त्याच्यासाठी चित्त लहान बनवलं पाहिजे, मृदू नवनीत लोण्यासारखं बनवलं पाहिजे. अवघड आहे भाषा शैली बोलायला, मी पण हे शब्दामध्ये आणून सांगितलं, प्रत्यक्षात उतरणं अवघड आहे. चित्ताची दैवता विष्णू आहे, विष्णूला शिक्षा लावून का बाबा माझ्या लक्ष्मणाचं काय अन्य चिंतन होतं का रामाशिवाय? नाही. मग अन्य चिंतन नसताना तू का ते अस्तित्व कमी केलंस? तुला मी देशोधडी लावीन, तुला मी इथं कुठंच ठेवणार नाही. हे शब्द महत्वाचा आहे व्याकरणामध्ये. व्याकरण जाणणारी मंडळी हुलगुंडी गुरुजी गेले का आहे ते पाते. देशोधडी या शब्दाचा अर्थ भांडारकराच्या शब्दकोशामध्ये वाचा, देशोधडी कशाला म्हणतात, आणि नंतर सांगा इथं लक्षात घ्या. देशोधडी या शब्दाचा अर्थ जवळजवळ बावन्न बावन्न रचनेमध्ये करून दाखवला भांडारकरांनी. म्हणून त्या विष्णूला जरी माझा जरी अंश असला, अंश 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 कला आवेश पूर्ण आणि पूर्णतम, मी पूर्णतम आहे ना, मा माझ्याशी हेळसांड चालणार नाही. त्या विष्णूला देशोधडी लावी असे रामप्रभू बोलले. पुढे
लक्ष्मणाचे विरहे जाण पूर्ण क्षोभना रघुनंदनो, अंतकांत खोऊन धनुष्य बाण सोडिले.
राग आला, धनुष्यबाण हातात घेतलं. थोडं गडबडीनं वाचा महाराज, विनंती आहे, वाचा.
मारीन राक्षस सकळ जाडणे जगदीतळ झाला क्रोधाग्नी कल्लोळ काळा काळ रघुवीर
रामप्रभूला राग आला, वाचा.
राम. अकाळ मांडला युगांत लोकपाळ हडवडीत राम होता क्रोधानी डोळे झाकी प्रळय रुद्रो.
प्रळय रुद्रानं डोळे झाकले, वाचा.
ब्रह्मा म्हणे काय झाले काळे वन प्रळयांत मांडले तुझे कष्ट मज ओढवले पुन्हा कैसे सकळ ब्रह्मांड रसो.
करत्या माणसाला अडचणी असतात, वाचा.
होता सकळ अडधरा पळती मरकडे जायरा ते देखोनी धोरधर वानर विरुपडे झाले.
जी वानर मंडळी पुढं झाली त्यांचे नाव पुढच्या ओळीमध्ये.
नळनाथ जांबवंतांग सुग्रीव कपिनाथ विभीषण शरणांग रघुनाथ प्रार्थिती.
नळणी सर्वांनी देवाची प्रार्थना केली.
पूर्णावतार राम राव अकाळी करुणय प्रळय कापतसे ब्रह्मदेव नवी सृष्टी पाव करवेना.
पूर्ण अवतार आहे ब्रह्मदेव थरथर कापत आहे.
अकाळ प्रयोग कळिता बोल लागेल निज व्रता तू सकळा ते पायता निज अपराध गाता ने करो.
अशा प्रकारे
दोन तीन राहिल्यात, दोन तीन वय राहिल्या.
दोन तीन वय राहिला घेतो आता आम्ही.
एकाच्या अपराधासाठी संहारणे सकळ सृष्टी ते प्रतिफळाची गोष्टी केवी जगी जटी बोलावे.
आपण चूक करता कामा नये.
तू जनक सकळांचा पिता पितामहाचा निरपराध निळबाळाचा संहार कैसा करतोसी.
बाळाचा अपराध आहे, संहार करू नका.
म्हणून दो धरिले दोन्ही चरण नको प्रळय गुणी बाण तू कृपाळू रघुनंदन क्रोधोपशमन करी रामा.
तुम्ही कृपाळू आहात ना. आणि चांगल्या आमचे गुरुजी कधी कधी सांगतात बघा, महाराजाला जर राग येत असेल ते महाराज कसा, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही तर मोठे आहेत, तुम्हाला राग येणं बरोबर नाही. पुढे
भक्तजनाचा कृपाळ श्रीराम दीनदयाळ ओळला कृपा कल्लोळ प्रणत पाळ श्रीराम.
रामाने राग शांत केला. वाचा.
तुषार्थ दिनचातक देखताचे केक वर्षोनिया कृपा पिऊ गणविले देख दयाळुत्वे.
दृष्टांत सांगितल्याप्रमाणे राग शांत केला.
निज भक्ताचे वचन अनुलंघित रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन वक्ता अवगणन करी.
देवाने आपल्या भक्ताचं म्हणणं ऐकलं, राग शांत केला.
एका एकपणाची दिटी एका जनार्दनी नाथिली गोष्टी गालिता श्रीरामे मिठी ब्रह्मत्वे सृष्टी हे लावे.
ही ओळी थोडीशी चिंतनाची आहे. एकाच एकावर लक्ष असावं. एकाच एकावर जर लक्ष झालं ना त्याच्या जीवनाचा फायदा होतो. अनेकावर लक्ष ठेवून काही करत बसणं त्याचं नुकसान होतं. ज्ञानोबारायांनी स्पष्ट होईल, ऐसा अखंड भजन करी उगा नोहे क्षणभरी आघवे न गावद्वारी आहे व जैसी समजून घ्या. वाचा.
एका जनार्दना शरण प्रार्थोनिया रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन निज जन कृपाळू.
शरण रघुनंदन. अशा प्रकारे देवाने राग शांत केला. सहावा अध्याय संपलाय, साडेतीन वाजून गेले. आता पुढचं थोडस पट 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 घ्यावं लागेल. वाचा.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण
वाचक दराडे मामा पुढं सूचक.
क्रोधोपशमन.